ओ अजय पाटोळे पंढरपूरकर.
ओ राम राम.
राम राम.
राम राम दादा. हो राम राम साठे.
राम राम.
काय म्हणताय?
अरे बाबा, आपल्या गावची यात्रा आहे.
अहो यात्रा, यंदाच्या वर्षी यात्रा माझं नशीब पळपळलं बघा यात्रेमुळं.
नशीब फळफळ?
वय की.
अरे असं काय झालं?
अहो रात्री छबीना झाला.
बर.
आणि छबीना झाल्याच्या नंतर मग छबीनात मी पण नाचत होतो.
हा?
नाचता नाचता अशी भानगड झाली.
काय रे?
अचानक माझं जमिनीवर लक्ष गेलं.
म्हणजे खाली?
आणि जमिनीवर लक्ष गेल्याच्या नंतर मला दोनचा ठोकळा गावला.
म्हणजे 2 रुपयाचा ठोकळा गावला?
आणि मग ते बाबा 2 रुपये मी उचललं.
हा.
म्हणलं देवानं आपल्याला दिलेला आहे तर ह्याचा चांगलाच वापर झाला पाहिजे.
हा. बरोबर आहे.
मग काय, सकाळी उठलो आणि लॉटरीच्या दुकानावर गेलो.
हा. कशाच्या?
लॉटरीच्या.
बर.
2 रुपयाची लॉटरी फाडली.
हा.
लॉटरी फाडली, ती तिकीट खिशात घातलं ना आलो घराकडे.
बर.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी उठलो, आंघोळ पाणी केलं आणि खुर्चीवर जाऊन बसलो.
हा. बर. हा.
म्हणलं आता थोड्या बातम्या बितम्या बघाव्या, पेपर पेपर वाचावा.
बर.
आणि अशा बातम्या लागतोया तोपर्यंत बायको घरात ना आली आणि म्हणली धरा कारभारी चहा प्या.
हा. हा.
तिने हातामध्ये चहा दिला.
बर.
चहा असा पिणार तोपर्यंत समोर न्यूज आली, बातमी आली.
काय रे?
अजय पाटोळे यांना 50 लाख रुपयाची लॉटरी लागली.
अरे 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 अरे. लयच मोठा फायदा झाला तुला.
2 रुपयाचं तिकीट लॉटरीचं मी फाडलेलं आणि सकाळी बातमी ती अजय पाटोळे यांना 50 लाख रुपयाची लॉटरी लागली म्हणून.
बर. बर.
मग काय, माझा आनंद गगनात मावना झाला.
हो. काय आहे?
याड नुसतं पळालं, याड पळालं.
बर मग?
आणि मग गेलो.
हा. बर मग?
50 लाख रुपयाचा चेक माझ्या हातामध्ये टेकवला आणि फोटो फिटो काढले, न्यूज वृत्तपत्राला न्यूज देऊन टाकले.
हा. बर.
म्हणजे आता पाटोळे, तुमचं नशीब खूप मोठं आहे, तुमचं नशीब बलवान आहे, हे 50 लाख रुपये तुम्हाला मिळालेले आहेत.
हा. हा. बर.
आज तुमचं सुखी आनंदी आयुष्य तुम्ही जगू शकता.
बर.
मग मी म्हणलं ह्या पैशाचं पण आपण वाटोळं करायचं नाही.
नाही, याचा काहीतरी वापर केला पाहिजे.
चांगला वापर केला पाहिजे. मी तसाच गेलो मुंबईला आणि एक स्कॉर्पिओ गाडी काढली.
बर.
स्कॉर्पिओ गाडी काढली, असे रोख पैसे दिले.
हा. बर.
स्कॉर्पिओ गाडी काढली का सांगलीला गेलो.
सांगलीला?
हा.
बर.
सांगलीला गेलो आणि पाठीमागं त्या काचावर नाव टाकलं.
हा. काय टाकलं रे?
I love you.
अरे हे कुठल्या देवीचं नाव आहे?
देवीचं नाव आहे. आणि काय देवीचं नाव आहे बरं?
बर.
आणि आजकाल सारखी लोक म्हणतात की I love you, I love you, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
बर. हा.
अशातला भाग आहे बाबा त्यो.
बर.
आणि त्याच्यावर नाव टाकलं I love you.
हा.
आणि आलो गावाकडे गाडी घेऊन.
बर.
गावाकडे गाडी घेऊन आलो आणि उभारलो कॉलेज समोर आपल्या इथल्या.
कॉलेज समोर?
कॉलेज समोर उभारलो, गाडीतून उतरलो, म्हणजे ह्या टपरीवर चहा प्यायचा.
हा.
आणि तिकडून पुरींचा घोळका आला.
बर, कॉलेज.
त्या पुरींचा घोळका आला आणि पाठीमागचं नाव वाचायला लागल्या.
हा. हा.
त्यातल्या एका पुरीला याडच लागलो लोका.
लोकांना मग?
साऱ्या गावात I love you, I love you, I love you म्हणत लोका हिंडायला लागली.
बर.
हा, लगा त्या पुरीला याड लागलं.
ती पोरगी कोण होती रे?
तुझी धाकली बहीण.
有人。
सांगायला लागला रे. या तोंडात पाय घाली गुडघ्यांचा.
आणि मी पण तसाच घेऊन पडेल गावात साऱ्या.
होय.
अरे बाबा, तुझी मजाक केली बाबा, मस्करी केली.
बर.
अरे मित्र मित्र मित्राला भेटे आणि मानाचा संशय भेटे.
संशय पिढे.
जिथं मित्र मित्र भेटतात तिथं कॉमेडी आणि कुठेतरी गंमत जम्मत होतच असते.
हो हो, होते होते.
म्हणून तुझी टिंगल करायला गेलो. पण महत्वाचा मुद्दा असा म्हणजे आपल्यापेक्षा आता वेळ आहे कमी, महत्वाचे पुढारी आपण बोलावले पाहिजे.
बर, जाऊ दे, कमी वेळ आहे. हो हो, आपल्यामध्ये 1 2 3 3 तिघांनी काम बिघाड नको.
ठीक आहे, नको.
चौथा मित्र विनोद सम्राट गोविंद पाटोळे पंढरपूरकर, आपण त्याला बोलून घेऊया.
हा घ्या घ्या घ्या
ओ गोविंद पाटोळे पंढरपूरकर. अरे काय झालं? अरे अरे अरे, काहीतरी झालंय का?
मला राम राम घालू नका.
अरे अरे अरे, काहीतरी वेगळं झालं बरं.
जन्म देणारे आई वडील असतात, पण वाईट किंवा चांगलं वळण लावणारा कोण असतो?
हा,
मित्र असतो.
मित्र असतो मित्र.
आणि वाईट जर गोष्ट घडली माणसाच्या जीवनात तर कोणाला सांगतो?
मित्राला
मित्राला.
मग तसेच माझ्या जीवनात वाईट गोष्ट घडली.
काय झालं तुमच्याकडे?
माझा बाप मेला,
अरे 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 अरे,
पाहिला यात्रेमुळे आपण गुंतलेली लेजमीत काहीच कळायला नाही.
माझा बाप मेला.
पाटोळे, तुमचा बाप म्हणजे एक धार्मिक वरचा बाप होता.
काय माझ्या बापाचं वजन होत, माळ होती
गळ्यात माळ होती माळ. प्रत्येक महिना त्याची वारी चुकत नव्हती.
आहे का नाही?
धार्मिक वरतीचा म्हातार होत.
हा
अरे जर संध्याकाळी देवा दारात बसलं आणि समजा समोरून कुत्रा जर आलं तर त्याला तुकडा टाकत नव्हतं.
बसलं कुत्रा जर आल्या तुकडा टाकत नव्हतं. ही लागला मी सांगायला. एवढा धर्मात हातवर होता रे तुझ्या आईला जुना कुंभार लावला तुझ्या.
तुकडा नाही, भाकरी आखे टाकत होत, तुकडा म्हणून टाकत नव्हतं.
अरे लय बापाचा,
अरे बा झाडावर इथून वरनं खाली ढकलून देतो तुला.
अरे बापाचा धरारा लय होता तुझ्या बाबा.
लई मोठं.
माझा बाप मेला आणि वडील आला.
हा
कोणाचा वडील आणि कोणाचा बाप?
तुमचं वडील आलं, तुमचं वडील आलं.
आपलं बाप गेला बाबा तिथे.
घर शेजारचं घर, तुमचं वडील आलं.
हा, बर
मला म्हणले गोविंद बाळा का रडतो?
का रडतो?
काय सांगायचं आहे? म्हणलं माझा वडील वारला.
बर,
जाऊ दे मित्रा, काळजी करू नको, तुझा एक बाप मेला असेल तर आम्ही तिघ जण तुझ्या बापा अपमान.
अरे वा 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 वा, आधार मिळाला.
आधार आधार दिला आधार.
आधार दिला, जीवाला गोड वाटलं.
हा, बरोबर आहे.
असं कसं तर दुःख विसरलं.
हा हा,
तवर माझी आई मेली.
अरे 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 अरे, तुझ्या घरात काय लगा शिरला का काही जायला बातम्याला की आई मेली.
लगा.
कोरोनातनं वाचली ना आता मेली.
अरे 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 अरे, बेकार झाला.
आई मेली, आई मेली.
हा,
तुम्हाला तिघाच्या आई आल्या.
बर,
कोण बाळा का रडतो रे बाळा? काय म्हणायचं म्हणलं, काय म्हणायचं काकूबा?
काय रडतो रे बाळा?
म्हणलं माझी आई वारली हो. जाऊ दे, काळजी करू नको.
हा,
तुझी जर आई एक मेली असेल तर आम्ही तिघी जण आई प्रमाण.
बर, नाही सभाव आहे.
आधार आधार.
मुरबी माणूस आहे, यांना अनुभव आहे, अनुभवी खात्री शब्द ही शस्त्र आहे का नाही?
हा,
मरावी परंतु कीर्ती रूपी ओरावी.
बरोबर आहे.
तुमच्या आईने मला आधार दिला.
हा,
असं कसं तर दुःख विसरलं.
हा,
पुढच्या 8 दिवसानं माझी बायको पण मेली.
संडास कुठं शिकवली?
ही काय पाहिजे लागायची
2-4 दिवसानं बायको पण मेली.
मेली.
बरं झालं साठी बायको मेली.
काय झालं?
मला बायको नाही, मी तुमच्याच बायकोवर दिवस काढतो.
इकडे.
काय झालं?
काय झालं म्हणला?
बायको मेली.
मरू दे, जाऊ तिकडे.
बायको मेली.
हा.
तवर तुझी बायको आली.
हा.
कशी आली?
कशी आली?
कशी आली?
दाजीबा!
हा, अशी करत आली बे.
तसं दाजीबा.
हा, म्हणजे दुःख करत आली दाजीबा.
काय झालं दाजीबा म्हणले?
हा.
वहिनी म्हणलं माझी बायको मेली.
बर.
तर ह्याची तर बायको कशी आली?
होती का याची बायको?
ह्याची तर बायको पळतच आली घरात तिथनं.
कशी आली? काय हिंद केसरी पैलवान आहे काय असं करत यायला?
तसं असं करत आली.
तुझ्या आईची इडी आवड लय असं करत आली.
हा.
याची बायको आली.
याची बायको होती का?
याची तर बायको
हा.
10 वर्ष झालं मेलेले मी कोणाच्या घरावर दिवस काढतोय मी.
ए!
कडू तू रांडकाच आहेस काय? आणि सारखा हाक मारतोय, सारखा म्हणतोय तू दारू का करते का?
10 वर्षी बायको मेली हा? काय भांडण नव्हतं.
आया तुम्हा तिघाच्या बायका आणि मला काय म्हणल्या?
अरे बाबा. हा.
दाजीबा काय झालं? काय म्हणलं वहिनी माझी बायको मेली.
बर.
असू द्या, तुमची एक बायको मेली असाल तर नाराज होऊ नका.
हा.
हा हा.
आम्ही तिघी जण,
हा.
काय
आम्ही तिघी जण.
हा बोल.
मी सांगतच नाही पुढचं जा.
सांग, सांगतच नाही पुढचं, जा म्हणतोय.
त्याला या पायातल्याचा गुण येतो बरं का?
थांब जरा, थांब जरा, गडबड करू. ए ए ए इकडे ये.
सारखं त्याला विचारा बरं का.
नाहीतर तुला काहीतरी मला औषध लावावं लागेल. हा घ्या बोल.
तुम्हा तिघाच्या बायका आल्या.
आल्या.
बाप मेला, बापाचा आधार तुम्हा तिघाच्या बापाने दिला.
बाप मेला,
हा.
आई मेली, आईचा आधार तुम्हा तिघाच्या आईने दिला.
आई मेली,
दिला.
दिला, बायको मेली.
बायको मेली, तुम्हा तिघाच्या बायका आल्या.
हा.
मला म्हणल्या दाजीबा काय झालं?
बर.
मी म्हणलं वहिनी माझी बायको मेली, तुमची एक बायको मेली असेल तर काळजी करू नका.
काय म्हणली, काय म्हणली?
सांगतो की थांब की, थांब की, कडू किती आंधळती.
सांग सांग लवकर. तुला आता एका फायटीतच पाडतो तिकडं त्या कॅमेऱ्यात घालतो.
दाजीबा तुमची एक बायको मेली असेल तर नाराज होऊ नका, आम्ही तिघे जण.
हा.
हा, आम्ही तिघी जण.
सांगत नाही घालाय तुमची.
आता
आय घातली तर ही झाड बोलते ना, आपल्याला शिव्या देत या.
सांग तू तर मला उगाच दातवट खातोय.
अरे सांग की मग आधी चाललं गली बघ यात्रा म्हणून द्यायची नाही मग मी इथं.
बरं सांग. हा, लय बेकार काम आहे आपलं.
तुम्हा तिघाच्या बायका आल्या, एक बायको मेली असेल तर नाराज होऊ नका, तुमचं दुसरं लगीन करून देतो.
हा? हा? हो नका.
हा.
किती कडू कपटी ती बघितलं का?
लगा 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 लगा.
आणि सत्ययुगातलं मित्र वेगळं होतं. सत्ययुगातल्या मित्रांनी मित्रासाठी प्राण दिला.
कोण दिले?
आताच कलियुगातलं मित्र कसं आहे तर मित्रासारखं मित्रासंग प्रेम ठेवते, पण घरात गेल्यावर काळा बाजार करते. तसली माझी वासना नाही. बायको अरे भाऊजाई म्हणजे काय प्रमाण असतील, हाय का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे काय प्रमाण असतील?
काय प्रमाण?
तुमच्या पोटात कपाट आहे रे कडू.
नाही.
आणि तुझ्या पोटात टेबल आणि खुर्ची आहे त्या.
असू द्या.
मी काय म्हणतो, आमच्या तिघाचा बायकाचा आधार घेतो आणि आम्हा तिघाला निराधार कर, निराधार.
हा. हा.
जाऊ नका.
असं का माणसाची म्हणा, मित्र मित्राला भेटल्यावर काहीतरी विनोद होत असतो. विनोद म्हणजे हसण्यासाठी, हसणं म्हणजे जीवनाच्या शरीराला व्यायाम असतो. आपल्या गावची यात्रा आहे.
हा.
त्या देखील गावातला तमाशा होता.
हे बघा, यात्रेचं नाव काढलं की माझं डोकं फिरलं.
हा.
गेल्या वर्षी तुझ्या म्हाताऱ्याचा माझ्या मनात लय राग आहे.
माझ्या म्हाताऱ्यानं काय केलं?
हा, आता बोलतो चार चौघात.
सांगा तुम्ही ह्याला, माझ्या म्हाताऱ्यानं काय केलं?
हे बघा, चार चार चौघात बोलतो म्हणून त्याला राग येईल.
हा, काय झालं एवढं नाकू बोलतोय तू?
काढू नका.
नाही नाही, मी सांगणार नाही.
तुझ्या आईच्या गाडीत गाडी घातली. माझ्या बापानं काय केलं एवढं नाकुट्यानं बोलतोय?
गेल्या वर्षी तमाशा सुरू झाला.
झाला तुला झाला तमाशा.
काय करायचं? तुझं म्हातारा पुढं आलं.
पुढे आलं.
दारू पिलं आणि भांडण काढली आणि तमाशा बंद झाला.
म्हाताऱ्यानं दारू पिली म्हणून कारवाई केला म्हणून तुला लागला काय मला बोला?
पण मी आता सांगतो इथं.
माझं म्हातारं दारू पित नव्हतं, पण तुझ्या म्हातारीनं दारू पाजली त्याला.
हा?
थांबा, इथं भांडणं करू नका. मागल्या वर्षीची भांडणं काढून या वर्षीची यात्रा बंद पाडू नका.
त्याच्या घरी दारूचा धंदा.
आता मी सांगतो तसं करा.
काय करू?
तुझ्या म्हाताऱ्याला, याच्या म्हातारीला जोपर्यंत यात्रा होत नाही तोपर्यंत एका खोलीत कोंडून टाक.
हा.
चालेल, माझं म्हातारी निवाऱ्याला जाईल.
सगळा आमचा पंचनामाच केला. नाही, काहीतरी यावर नियंत्रण करू. आहे का?
जाऊ द्या, गावच्या यात्रेला तमाशा नाही. तुमचं मत काय?
नाही, तमाशा आणलाच पाहिजे.
तुम्ही शान तुमचा माणूस आहे. हा, कारण तमाशाला यात्रेशिवाय शोभा नाही आणि यात्रेला तमाशाशिवाय शोभा नाही.
तमाशाशिवाय शोभा नाही. पण ते एका ठिकाणी कोंडा कोंडीचा विषय करू नका, कारण राग आणि भीकमाग असतो.
हा, बरोबर आहे.
आता तुझ्या बापाला एका जर एका जागी कोंडले तर थोडा आपल्याला यांच्या डिलेव्हरीचा खर्च भरावा लागेल.
कोणलं काय यानं लांब हात होता.
तुझ्या म्हातारीचा जीव नाही राहिला, शिजर करावं लागेल.
ए, राग काहीतरी बोल नको. जाऊ द्या, गावची यात्रा आहे, है का नाही?
काय साठे, तू का पांढरा पडतोय तर?
यात्रा काय ना? भाऊ, याला सांगा.
ते पांढरा का बोलतोय? त्याच्या आईच त्याची टाकळी ना.
अरे, माझी आई फार मोठी पुण्यवान होती. जाऊ.